AWAZ कसमादेचा.
Chandwad तालुक्यातील राहूड घाटात अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नसून अपघातांचे सत्र सुरूच आहे. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळपासून सलग अपघात घडत राहिल्याने हा घाट पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरला आहे. सकाळी सुमारास नऊ वाजता नाशिकहून मालेगावच्या दिशेने जाणारा पत्र्यांच्या रीलने भरलेला राजस्थान पासिंग कंटेनरचे तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला. कंटेनरमधील जड रील रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. या अपघातात चालक आणि त्याचा सहकारी जखमी झाले असून त्यांना तातडीने बजरंग रुग्णवाहिकेतून रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू असतानाच आणखी एक अपघात घडला. ऑइल वाहून नेणारा टँकर त्याच ठिकाणी नियंत्रण सुटून भिंतीवर धडकला. टँकरमधून तेल गळती झाल्याने रस्ता पूर्णपणे निसटता झाला आणि वाहनांची वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली. त्यामुळे घाटात मोठी कोंडी निर्माण झाली. संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पुन्हा ट्रॅक्टरचा तिसरा अपघात झाला असून निंबोळ्या येथील शेतकरी ट्रॅक्टरला दुहेरी ट्रॉलीसह फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे वाहन घसरून भिंतीला धडकले. ट्रॉली उलटून फीडचे पोते रस्त्यावर विखुरले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याच दरम्यान रात्री आणखी तीन लहान वाहनांचे अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून राहूड घाटात एका दिवसात तीन ते चार अपघात होणं ही नित्याची बाब बनली आहे. अलीकडे सोमराने प्रेस क्लबच्या वतीने स्मशानभूमी परिसरात लक्षवेधी उपोषण करून प्रशासनाचं लक्ष या अपघातांकडे वेधण्यात आलं होतं. मात्र प्रशासनाने दिलेल्या पंधरा दिवसात उपाययोजना या आश्वासनानंतरही दुसऱ्याच दिवशी सलग तीन अपघात घडल्याने या आश्वासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांचा संताप वाढला असून एकच प्रश्न उपस्थित केला जातोय, पुढील पंधरा दिवसात अजून किती जीव जाणार?